नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नाशिक शहर पोलीस भरती 2022 आणि 23, तर नाशिक या ठिकाणचं कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. मित्रांनो, इथं त्यांनी संपूर्ण डिटेल दिलेले आहेत, किती उमेदवारांनी मैदान चाचणी दिलेली आहे, किती उमेदवारांना 25पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहे आणि किती उमेदवार लेखी परीक्षेला क्वालिफाय झालेले आहेत. संपूर्ण डिटेल त्यांनी दिलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. टोटल नाशिक शहर पोलीस शिपाई पदासाठी 4374 उमेदवारांनी मैदान चाचणी दिलेली आहे. अर्ज तर जास्त आलेले होते, पण एवढेच उमेदवार मैदान चाचणी दिलेले आहे. तर त्यामध्ये 2131 एवढे उमेदवार 25 किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळालेले आहे. पण एकाच 10 प्रमाणात कट ऑफ लावल्यानंतर 1197 एवढे उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेले आहेत मित्रांनो. तर 7 तारखेला लेखी परीक्षा होणार आहे मित्रांनो.
तर त्यासाठी
कट ऑफ पण लागलेलं आहे मित्रांनो. तर ओपन कॅटेगरी तर मेल कॅन्डिडेट 41, फिमेल 39, एक सर्व्हिसमॅन असेल तर 40. तर मित्रांनो, एक कट ऑफ लिस्ट आहे ओपन जनरलचा. ओके, तर ओपनचा आहे मित्रांनो. नेक्स्ट आहे OBC. OBCमध्ये मेल कॅन्डिडेट 37, फिमेल असेल तर 32 कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे SC. SCमध्ये मेल कॅन्डिडेट 26 कट ऑफ लागलेला आहे, फिमेल असेल तर 25 कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे ST. STमध्ये सर्वसाधारण म्हणजे मेल कॅन्डिडेट 36 लागलेला आहे आणि फिमेल 32 कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे SBC. Male candidate 25 लागलेला आहे आणि फिमेल पण 25 कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे EWS. EWS male candidate 25 cut off लागलेला आहे आणि फिमेल पण 25 कट ऑफ लागलेलं आहे. आणि लास्ट प्रवर्ग आहे SCBC. Male candidate 26 लागलेलं आहे आणि फिमेल 25 कट ऑफ लागलेलं आहे. तर हा कट ऑफ लिस्ट नाशिक शहर पोलीस शिपाईचं आहे मित्रांनो. तर पूर्ण डिटेल पण त्यांनी दिलेले आहे. PDF file पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे, तिकडनं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि आतापर्यंत जेवढे कट ऑफ लिस्ट लागले ते सर्वांचं एक आपण प्लेलिस्ट बनवलेलं आहे, तर प्लेलिस्ट पण व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला वर लिंक मिळून जाईल किंवा व्हिडिओच्या एंडला पण मिळून जाईल. तसेच मित्रांनो, सर्व PDF file, जे पण PDF file सध्या प्रसिद्ध होते ते सर्व PDF file आम्ही टेलिग्रामला पोस्ट करत आहे मित्रांनो.
तर मित्रांनो.
अजून एक तर इंस्टाग्राम, सध्या इंस्टाग्राम मोठ्या प्रमाणे उमेदवार यूज करत आहेत मित्रांनो. तिथंही आपण अकाउंट ओपन केलेलं आहे, जवळपास 5000च्या आसपास तिथं फॉलोअर आहेत. तिथं आपण सर्वात अगोदर रील पोस्ट करत असतो मित्रांनो. तिथंही तुम्ही आम्हाला फॉलो करून घ्या. त्याचा लिंक तुम्हाला व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. नाहीतर डायरेक्ट तुम्ही जाऊन इंस्टाग्रामला MK All News 6252 search करा, नाहीतर लिंक तर मिळून जाईल मित्रांनो. त्यामार्फत तुम्ही सहजपणे ओपन करू शकता. तिथंही आपण पोलीस भरतीचं वेळोवेळी अपडेट देतच असणार आहे.